खर तर आज जिथं आतापर्यंत लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही या निवडणुकीत झालं ते गंगेला मिळालं असत त्याच्यावर आपण आता चर्चा करायची नाही आहे तर आपण आता सगळी जर इथे कशासाठी जमलेलो हो। आहोत तर आपल्या पक्षाच्या पक्षाची बांधणी आणि पक्षाची वैचारिक आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं येणाऱ्या काळात आपल्याला करायचं ती पंचायत समितीची निवडणूक असेल जिल्हा परिषदची निवडणुका असेल नगरपंचायतीच्या निवडणुका असेल महानगरपालिकेच्या निवडणुका असतील अशा येणाऱ्या काळात आपल्या बऱ्याचशा निवडणुकांना आपण सामोरं जाणार ते सामोरं जात असताना या भारतात जे काही आता चाललेलं आहे त्याचबरोबर वर महाराष्ट्रात जे काही चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी डोळ्या उघड्या डोळ्यानं ना आपण आज खऱ्या अर्थानं एकीकडे देशातली अर्थव्यवस्था जी बीजेपीची आहे जे बीजेपीच्या सत्तेच्या माध्यमातून आली दोन हजार चौदा ला आपल्याला वेगवेगळे आश्वासन देऊन ते सत्तेवर हो आले तो गॅसचा असू दे दोन लाख कोटी दरवर्षी नोकऱ्यांचा असू दे असे बरेचसे म्हणजे प्रश्न घेऊन ते दोन हजार चौदा ला सत्तेवर आले तीच परिस्थिती दोन हजार एकोणीस ला सुद्धा आज वेगवेगळे आश्वासन देऊन आज सत्तेवर आले पण एकंदरीत सगळं जर बघायला गेलं तर आपल्या भारतातली लोक म्हणजे क्षणिक सुखांकडं फार ओळखतात हे आज या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला म्हणायला मिळालं बघायला मिळालं नाही म्हणजे आज ज्या काँग्रेस पक्षाचे विचार ज्या सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला सक्षमीकरण करण्यासाठी आज त्यांचे विचार होते आज ते कुठं हे आताची परिस्थिती अशी झाली आहे कि साडेचार वर्ष कितीही काही जरी काम केलं तर त्याला किंमत नाही शेवटचे शे पाच महिने किंवा चार महिने सहा महिने सुद्धा नाही हे जिथ आपण चार साडेचार वर्षे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो तिथंच आज याच बीजेपीच्या भी माध्यमातून तीन ते चार महिन्याचा या सेवा कशाच्या आधारावर करतात तर आर्थिक आज गेली दहा वर्ष ते सत्तेत दहा वर्षातली गोळा केलेली माया आज हे तीन आणि चार महिने वापरून आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते लोकसभेची निवडणूक लोक झाली विधानसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक तर काय आपण सगळ्यांनी बघितलं आज बऱ्याचशा इथं जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा म्हटलं की जत तालुक्यातले प्रश्न गेल्या चार वर्षाच्या चा कालावधीमध्ये जवळजवळ सत्तर वर्षामध्ये तरी जत तालुक्याचे प्रश्न नव्हते ते तीन वर्षाच्या कालावधी मध्ये मागून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तरी सुद्धा आज शेवटला चार महिन्यात आपण या सगळा खेळ बघितला मी त्याच्यावर जाणार नाही पण जी जाली, जाली, अनि बर, जे काही प्रदेश काँग्रेसमध्ये बैठक झाली पक्षवाढीच्या संदर्भात जिल्ह्यात बैठक झाली आणि त्याचबरोबर गेल्या सहा या तीन तारखेपासून तीन आणि चार या ठिकाणी दिल्लीत बैठक झाली तीन तीन ते सात पर्यंत म्हणजे काल पर्यंत सगळ्या बैठक प्रत्येक स्टेटला प्रत्येक स्टेटच्या राज्याचे सगळे जिल्हाध्यक्ष तिथं बोलवले होते आता आमचं ज्या झालं त्यावेळेस तीन आणि चार ला झालं त्यावेळेस जवळजवळ नऊ राज्य भारतातली सगळी राज्य तिथं तिथं सगळे जिल्हाध्यक्ष आणि तिथं प्रामुख्यानं जिल्हाध्यक्षांना सुद्धा राहुल गांधींनी बोलायला संधी दिली तुमचे काय प्रश्न आहेत या संघटना वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर आम्ही प्रत्येकाने खास करून आपल्या राज्यातले मराठवाड्याचे आणि कोकणातले दोन जिल्हाध्यक्षांना बोलायला संधी मिळाली त्याचबरोबर राजस्थान आणि उत्तर प्रदेश मधल्या लोकांना उत्तराखंड मधल्या लोकांना बोलायची संधी मिळाली त्या ती सरळ सरळ सांगितली सर की ज्या पद्धतीनं बी जे पीन म्हणजे बी पैसे फेकून ज्या पद्धतीनं हे राजकारण केलं जे सत्तेवर आले त्याच पद्धतीनं आपली पक्ष संघटना करत असताना आपले पक्ष संघटने म्हणजे पक्षाचे आर्थिक परिस्थिती वाढवण्यासाठी काहीतरी केलं तर ते सेमिनार घडत असताना वेगवेगळ्या वे वे जे सोशल मीडियावर झालं पक्षाचे ज्या स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यावर झाली अशा वेगवेगळ्या वे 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 विषयांवर त्यांची चर्चा झाली तर प्रामुख्यानं पहिला राहुल गांधींनी सांगितलं आणि खरगे साहेबांनी सांगितलं की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आणि काही अधिकार हे जिल्हा काँग्रेस कमिटीला आज देण्यात येतील